पण जेव्हा थर्ड टाईम जेव्हा ताप आला ना, तर it was severe, severe in the sense माझा पूर्ण वीक झालो, लिव्हरला सूज आहे, गॉल ब्लॅडरमध्ये 2 स्टोन्स आहे, येत नाही, सिगरेट ओढत नाही, तरी पण माझ्या लिव्हरला सूज आली आहे. हे फक्त माझं lifestyle की गर्दीमध्ये जाऊ नकोस, गुलाल वगैरे उडला किंवा असं आवाजाने मग ऑफकोर्स आई ती आईच असते, तिला काय म्हणजे तिला थांबवलंच नाही, ती लगेच निघून आली एकटी. ती म्हणजे 2 तारखेला माझ्या बायकोचं झालं ॲक्सिडेंट बाईकवर. माझी मुलगीसुद्धा बाईकवर होती. किंवा दिवाळी सुट्टीमध्ये आपण कोकण कोस्टल राईड करायचा प्लॅन करतो आहे, म्हणजे इकडून जाऊन आपण डायरेक्ट गोवा. नमस्कार मंडळी, तुमचं आपला YouTube channel Travelgram Miles मनापासून स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. मी ऑलमोस्ट 3 महिन्यानंतर कॅमेरासमोर येतो आहे, बोलतो आहे, तुमच्याशी संवाद साधतो आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली गेले 3 महिने आपले व्हिडिओज का येत नव्हते आपल्या चॅनलवर, प्लस इंस्टाग्रामवर सुद्धा रील्स येत नव्हते. जे रील्स मी टाकत होतो ना ते पण जुने होते, गेल्या वर्षीचे ड्रोन शॉट्स म्हणा, काही मी आधी शूट केलेले होते ते सर्व टाकत होतो मी. प्लस तुम्हाला सांगणार आहे की माझे फ्युचर प्लॅन्स काय आहेत, लाईक मोटो ब्लॉगिंगचं म्हणा किंवा ट्रॅव्हलचं म्हणा किंवा कोकणात फिरायचं म्हणा किंवा आउट ऑफ महाराष्ट्र जाण्याचं म्हणा. जसं आपण तमिळनाडू केलं होतं, साऊथ इंडिया राईड केली होती, तसं आपले पुढे अजून काय प्लॅन्स का आहेत का, हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. आणि कसं आहे, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे, कारण की तुम्ही माझी सोशल फॅमिली आहे, तर माझं कर्तव्यच बनतं तुम्हाला गोष्टी सांगायला की माझे व्हिडिओज का येत नव्हते, ॲक्च्युअली काय प्रॉब्लेम झाला होता. तसं मी आपल्या कम्युनिटी पोस्टवर, YouTubeच्या कम्युनिटी पोस्टवर प्लस एक शॉर्ट व्हिडिओ टाकून प्लस इंस्टाग्रामवर स्टोरी वगैरे टाकून मी कळवलं होतंच. पण काही लोकं जर मिस केली असेल, जर काही लोकांना अपडेट पाहिजे असेल, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच पहा. तर आता आपण सुरू करूया. तर मंडळी, काहीतरी 16 जून का 15 जूनला मी गावी गेलो होतो बाईकनी माझ्या आईला घेऊन. तेव्हाच मी व्हिडिओ टाकला, तेव्हा मी काही व्हिडिओ केले होते, तेच फक्त व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळाले. प्लस माझे 1-2 व्हिडिओ आधीचे होते, लाईक मंथ ऑफ मेचे होते, ते पण मी टाकलेले होते, कारण माझ्याकडे व्हिडिओज मी शूट करायला कुठे गेलोच नाही. कारण कसं झालं, जून एंडिंगला मला पहिला ताप आला स्टार्टिंगमध्येच, तो डॉक्टरकडे गेलो, औषधं घेतली, ताप उतरला. पुन्हा 8 दिवसांनी ताप आला, सेम झालं, डॉक्टरकडे गेलो, औषधं घेतली, ताप उतरला. आणि पुन्हा परत 8 दिवसांनी ताप आला. आणि हे ताप मला शनिवारीच यायचे, शनिवार रविवार, शनिवार रविवार, आणि तेव्हा आपली सुट्टी असायची. आणि शनिवारी जेव्हा मी शूट करायला बाहेर जातो तेव्हाच आपल्याला हे ताप यायचे आणि त्याच्यामुळे मी घरीच असायचो मी, असं होतं. आणि बाकी मंडे टू फ्रायडे मी ऑफिसला वगैरे जायचो, कारण ताप ऑलमोस्ट माझा तेव्हा उतरायचा गोळ्यांनी. पण जेव्हा थर्ड टाईम जेव्हा ताप आला ना, तर it was severe, severe in the sense माझं पूर्ण वीक झालं होतं, जॉईंट्स पेन करायला लागले होते, 102 103 परत ताप गेला होता, या सर्व गोष्टी होत्या. शेवटी मी ब्लड टेस्ट वगैरे केलं, ब्लड टेस्ट करून सर्व डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सर्व रिपोर्ट नेगेटिव्ह होते. तेव्हा माहीत पडलं, डॉक्टर म्हणाले की लिव्हरला सूज आहे, प्लस ग्लॅड बॉटलमध्ये स्टोनसुद्धा आहे, प्लस इन्फेक्शन झालं होतं, त्यापासून ताप येऊ शकतो. तर त्याची औषधं वगैरे सुरू झाली, औषधं सुरू झाली, थोडंफार मी रिकवर होत गेलो. म्हणजे ऑलमोस्ट त्या रिकवरमध्ये माझे ऑलमोस्ट 15 ते 20 दिवस गेले आणि I was stable. मग पुढे मी रिकवर होत गेलो आणि ऑगस्टच्या थर्ड वीकमध्ये 90% मी रिकवर झालो असं मला ते वाटत होतं. तर मी विचार केला 30 ऑगस्टला आपण गावी जाऊ. गावी इन the sense बाईकनी एक बाईक राईड करू टुवर्ड्स आपला गावी लांजाला. तर तुम्हाला माहिती असेलच की गणपतीच्या आधी मी एक बाईक राईड माझी करतोच, लाईक 15 ऑगस्टला जो सुट्टी असते तो मी बाईक राईड करतोच आपल्या गावी, जेणेकरून तुम्हाला आपल्या मुंबई गोवा हायवेचे अपडेट माहिती पडेल आणि जे गणपतीला गावी जातात त्यांच्यासाठी तो एक प्रकारचा काय म्हणतात उपयुक्त ठरेल तो व्हिडिओ. म्हणून मी त्याचा व्हिडिओ पण बनवतो आणि रील पण टाकतो मी इंस्टाग्रामवर. हे मला माहिती असेल, गेले 3-4 वर्ष गोष्ट करतोय मी. त्या वर्षी पण मी गोष्ट करायचा विचार केला होता. आजारपणामुळे मी 15 ऑगस्ट स्किप केलं आणि मग त्याच्यानंतर हळूहळू मी रिकवर होत गेलो. मग विचार केला की 30 ऑगस्टला जाईन मी, कारण की 7 सप्टेंबरला आपले गणपती येणार होते, त्यासाठी 30 ऑगस्टला जाईन, शूट वगैरे करीन आणि 7 सप्टेंबरच्या आधी लाईक 4-5च्या आधीच मी व्हिडिओ टाकून देईन, रील टाकून हा विचार केला. तर मग एव्हरीथिंग वॉज फिक्स, एकदम ठरलं होतं. मग अचानकपणे 25 ऑगस्टला पुन्हा मला ताप आला, संध्याकाळचाच. गोळी घेतली, उतरला. मंडेला सकाळी फ्रेश, परत मंडेला संध्याकाळी ताप आला, गोळी घेतली, उतरला. मी तेव्हा मी गोळी पण नाही घेतली, ऑटोमॅटिक उतरला. 101 101 वगैरे होता, मग ऑटोमॅटिक उतरला. मंगळवारी सकाळी एकदम फ्रेश, असं वाटणार की मग ताप आहे मला. मग संध्याकाळी पुन्हा ताप आला मला. असं होत मग मंगळवारी पण आला, बुधवारी पण आला. मग शेवटी मी ॲक्च्युली खरं बोलतो कंटाळलो होतो. 3 महिने घरी बसलो होतो या तापामुळे, आजारपणामुळे मला ॲक्च्युली बोर झालं होतं. मला खूप वाईट पण वाटत होतं की तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचत नाही आहे, मी कुठे मोटो ब्लॉगिंग करत नाही आहे, कुठे कारनेसुद्धा बाहेर बाहेर मी कारनेसुद्धा बाहेर कुठे जाऊ शकत नाही, प्लस म्हणजे फॅमिलीला मी कुठे घेऊन जाऊ शकत नाही. ॲक्च्युली मला खूप वाईट वाटलं गोष्टीचं. मग थोडं विचार केला, काम करतो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आणि एकदाच काय ते टेस्ट वगैरे करून माहिती पडेल, सलाईन वगैरे IVनी आपल्याला पूर्णपणे रिकवर होईल. त्यासाठी मी काहीतरी 30 सप्टेंबर 30 ऑगस्टला म्हणतो का, हां काहीतरी मी 30 ऑगस्टलाच मी शेवटी मी ॲडमिट झालो आपल्या दळवी हॉस्पिटलमध्ये, जे आपलं आहे नाना चौकला, तिकडे ॲडमिट झालो. तिकडे IVनीच वगैरे सुरू केलं, पुन्हा माझे सर्व टेस्ट केले, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड पुन्हा टेस्ट केले, सोनोग्राफी केली, CT scan वगैरे केलं, सर्व केलं. त्याच्यामध्ये आपलं डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड पुन्हा नेगेटिव्ह आले. पण ते लोक मला मलेरियाचे औषधं देत होती, तर कदाचित मलेरियाचा काही आपलं काय म्हणतात किटाणू वगैरे राहिले असेल तर म्हणून ताप येत असेल, तर असं त्यांना वाटत होतं. पण मलेरियाचा IV वगैरे, पण इन्फेक्शनचे IV वगैरे सर्व मला देत होते वगैरे ते लोक सलाईन देत होते. आणि मग ऑलमोस्ट काहीतरी 4 सप्टेंबरला मला डिस्चार्ज दिला. त्याच्या अगोदर CT scan वगैरे केलं, सोनोग्राफी केली. तेव्हा पण तेच माहिती पडलं की लिव्हरला सूज आहे, ग्लॉल बॉर्डरमध्ये 2 स्टोन्स आहेत आणि ग्लॉल बॉर्डर स्टोन जेवढा मला माहिती डॉक्टर बोलले होते की ते आपण ते पडत नाही, आपल्याला काढायला लागतात, जेव्हा आपल्याला पेन होतं. आणि मला कुठेही पोटाला पेन होतच नव्हतं आणि अजूनपर्यंत होत पण नाही आहे पेन मला. डॉक्टर बोलले जेव्हा ते पेन व्हायला सुरू होईल वगैरे तो आपण ते स्टोन काढून टाकू, नाहीतर गरज नाही काढायची वगैरे. आणि लिव्हरला वगैरे सूज होती, डॉक्टर बोलले ऑइली, मग त्याच्यानंतर तुझं रुटीन जे आहे lifestyle ते चेंज कर. आता विचार करा, मी दारू पित नाही, सिगरेट ओढत नाही, तरी पण माझ्या लिव्हरला सूज आली आहे. हे फक्त माझं lifestyle I think so माझं चेंज झालं आहे. कारण कसं मी रात्रभर व्हिडिओ एडिट करायचो, 12-1 पण व्हिडिओ एडिट करायचो, सकाळी लेट उठायचो, कुठे शूटला गेलो तर गेलो, नाही तर मी घरीच असायचो, मग किंवा किंवा आपलं ऑफिस असायचं, मग जास्त माझं हालचाल होत नव्हती बॉडीची, तसं आलं होतं. तर एक प्रकारचं आणि प्लस एक्सरसाइज वगैरे पण सुद्धा माझ्या हार्डली कमी झालं होतं करायचं. आणि प्लस काय झालं होतं, मी मी मंथ ऑफ मेमध्ये गावी गेलो 8 दिवस. त्यानंतर 10 दिवसाची आपली पहिली साऊथ इंडियाची राईड केली होती, म्हणजे पहिली राईड केली होती, पहिली लाँग राईड होती आपली पहिली लाँग राईड होती आपल्या बाईकवर. साऊथ इंडियाला आपण गेलो होतो, धनुषकोडी तमिळनाडू आपण कवर केलं होतं. तेव्हा पण आपलं बाहेरचं खाणं खूप झालं होतं, तेव्हा पण पाणी बदल तेल बदल खूप झालं होतं आपलं. त्याच्यानंतर गटारी होती, बायकोचा बर्थडे होता, तेव्हा पण चिकन फिश वगैरे खूप झालं होतं. म्हणजे इन शॉर्ट ऑइली जेवण माझं खूप झालं होतं, हे मला जाणवलं होतं. म्हणून विचार केला की मग डॉक्टर बोलले हे जरा कमी कर, कमी नसेल सध्या बंदच कर, लाईक 3 महिने बंदच कर, बाहेरचं तर खाऊच नको, जे काय आता घरीच खा, ते पण तेल पण आईला सांग किंवा बायकोला सांग कमी करायला तेल, म्हणजे जेवणामध्ये टाकायला त्या हिशोबाने. तर मग 4 तारखेला मग डिस्चार्ज दिला. आणि हो, अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं माझ्या आईला माहीत पडलं की बाबा मी आजारी आहे, हॉस्पिटल मिळालो, शुक्रवारी ती स्वतः एकटी गेली लांजाच्या बसस्टॉपला, तिकीट काढली आणि नशिबाने बसेस त्याच दिवशी पण सुरू झाले होते मुंबईला जायला. तर तिथे लगेच तिने तिकीट काढली आणि स्वतः एकटी ती गावावरून मुंबईला आली आणि शनिवारीपासून ती माझ्याबरोबर हॉस्पिटल राहिली. तसं झालं ते, कारण की तिला राहवलंच नाही. तिला बोललो होतो नको येऊस, काय गरज नाही, मी तसं बरा आहे, मी हॉस्पिटलमध्ये आयवीनी बरा होईन मी, पण ऑफकोर्स आई ती आईच असते, तिला काय म्हणजे तिला थांबवलंच नाही, ती लगेच ती निघून आली एकटी. पण एक पण बरं झालं ती निघून आली ती, सांगतो ते पण कारण का ते. तर मग त्याच्यानंतर, कारण ऑफकोर्स मला तर बरंच वाटतं आई आलीच तर, ते तर आहेच. तर मग त्याच्यानंतर 4 तारखेला मग डिस्चार्ज मिळाला. पण त्याच्या आधी अजून एक घटना घडली आणि ॲक्च्युली ती खूप बिकट होती, खूप वाईट होती. ती म्हणजे 2 तारखेला माझ्या बायकोचं झालं ॲक्सिडेंट बाईकवर. माझी मुलगीसुद्धा बाईकवर होती, दुसऱ्या एका गाडीने ठोकलं होतं, ते पण चुकून झालं होतं. म्हणून आम्ही जास्त त्या समोरच्या व्यक्तीला पण म्हणजे NC वगैरे आम्ही काय तेव्हा काय केले नाही, कारण ती जी व्यक्ती होती ती पण लहानच होती, म्हणजे होती 21-22 वर्षाची, पण ठीक आहे, म्हणून आपण फुकट त्याच्यावर पण काय होता कामा नये काय गोष्टी, म्हणजे पोलीस केस वगैरे, म्हणून आपण NC नाही केली. पण तिने सर्व माझ्या बायकोचा खर्च उचलला. त्याच्यानंतर तिकडून तिचं आपलं काय म्हणतात त्याला CT scan, MRI, मग त्याच्यानंतर एक्सरे सर्व करून घेतलं. तर माहिती पडलं की आतमध्ये काही डॅमेज नाही. तिचं नाक फुटलं होतं तेव्हा, दात तुटला होता, इकडे मग इकडे चांगली सूज आली होती, हे पूर्ण खरचटलं होतं आणि लेफ्ट हात तिला आता उचलता येत नाही आहे तेव्हासुद्धा. आता तरी बऱ्याचपैकी जरा रिकवर झाली होती, तरी पण डॉक्टर बोलले की ते ENTला भेटायला सांगितलं, कारण नाकाचा हात तिचा एक शून्य पडला आहे त्यासाठी वगैरे. बाकी ती तशी फाईन आहे. आणि देवाच्या कृपेने खरं बोलतो मी, माझ्या मुलीला काही लागलं नाही, ती सुद्धा पाठी बसली होती, तिला फक्त पायाला खरचटलं, बाकी तिला कुठेच काय लागलं नाही. खरं बोलतो ते देवाची खूप मोठी गोष्ट झाली ती. आणि त्या 2 तारखेमुळे मग ती घटना घडली. तेव्हा मी होतो हॉस्पिटलला. शेवटी माझा मित्र, शेवटी तिने माझ्या मित्राला फोन केला आणि त्याच्या बहिणीला फोन केला, दोघे धावत धावत गेले आपल्या सेफी हॉस्पिटलला आणि तिकडे सर्व गोष्टी करून मग ती लगेच ती घरी आली. आणि नवीन आपण जी ॲक्सेस घेतली होती ती पण चांगली डॅमेज झाली, ती पण मी दिली इन्शुरन्स, ती पण I think so next वीकमध्ये रिपेअर होऊन येईल. तर ह्या सर्व गोष्टी या 3 महिन्यामध्ये झालेल्या आहेत. आणि प्लस कसं मी तरी विचार केला होता की 4 तारखेला आपण डिस्चार्ज भेटला ना तर 7 तारखेला आपण गावी जाऊ गणपतीला, कारण माझा प्लॅन पहिले ठरला होता की आपण गणपतीला गावी जाणारच, कारण ह्या वर्षी गणपती म्हणजे आमचं कसं 3 कुटुंब आहेत, तर ह्या टायमाला आमच्या साईडनी गणपती होता. तर मग त्यामुळे विचार केला आपण गणपती गावी जाऊ म्हणून माझ्या मुलीची सुट्टी पण टाकली होती आपल्या स्कूलमध्ये वगैरे, प्लस माझ्या बायकोने ट्युशनला सुट्टी पण दिली होती, प्लस मी ऑफिसमध्ये सुद्धा सुट्टी टाकली होती. सुट्टी नसते ना, वर्क फ्रॉम होमच घेतलं असतं मी, ते सुद्धा मी अप्लाय करून झालं होतं. पण शेवटी ते पण फसला. विचार पण केला होता की 4ला आपला डिस्चार्ज मिळतं आहे, आपण डॉक्टरला विचारून आपण 6ला जाऊ, कारण गाडी मला चालवायची होती आणि आपण गाडीनं गाडी न्यायचं होतं. कदाचित डॉक्टरांनी तर परवानगी दिली असते, I don't know की नसते का माहिती नाही, कारण काय जर 2 तारखेला बायकोचं ॲक्सिडेंट झालं तर आता म्हणजे हे गॅरंटी झाली की आपल्याला गावी जाता येणारच नाही, कारण तिला चांगलं लागलं होतं, सुजलं होतं, तर तिला कुठे अशा अवस्था घेऊन जाणार. त्यासाठी आपल्या त्या दाताचं ट्रीटमेंट वगैरे पण आम्ही आत्ताच केलं, काल परवाच केलं. हां, आणि अजून गोष्ट, हा व्हिडिओ मी शूट करतो आहे काहीतरी 13 सप्टेंबरला, तुम्ही कदाचित 14 किंवा 15 सप्टेंबरला पाहत असाल. तर ह्या सर्व घटना आपल्याबरोबर घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे 3 महिने मी माझे व्हिडिओज नाही आले, शॉर्ट्स नाही आले, रील्स नाही, काही नाही आलं. आणि प्लस ह्या टायमाला मी कसं एका खेतवाडीच्या गणपतीबरोबर मी असोसिएट आहे, तर तिकडे सुद्धा मी आगमनाला पण नाही गेलो. काल विसर्जन होतं, काल विसर्जनासुद्धा नाही गेलो, फक्त गणपती बाप्पाच्या पाया पडायला गेलो. कारण डॉक्टरांनी मग स्ट्रिक्टली सांगितलं होतं की गर्दीमध्ये जाऊ नकोस, गुलाल वगैरे उडला किंवा असं आवाजाने मग तुला त्रास होऊ शकतो, कारण आताच तू मोठा आजारातून बाहेर पडलास, रिकवर व्हायला तुला टाईम लागेल, 10 दिवस तरी तू आराम केला पाहिजे, असं डॉक्टरने स्ट्रिक्टली सांगितलं. तू पुन्हा तू कुठे गर्दीमध्ये गेलास आणि काय तुला झाला तर मला सांगू नकोस, असं डॉक्टर सरळ बोललेली आहे. म्हणून मी स्ट्रिक्टली 10 दिवस कुठेच नाही गेलो. पण कसं आलं होतं, बायको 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 पण कसं आलं होतं म्हणजे बायकोसुद्धा पडली होती, त्याच्यामुळे तिच्या पाठी पण थोडं तिच्या पाठी पण मला थोडंफार धावपळ करायला लागले की तिला टेस्टला घेऊन जावा, कारण नंतर पण ऑलमोस्ट 8 दिवसानंतर तिला पेन चालू होता, म्हणून मग पुन्हा त्या डॉक्टर म्हणून तिला पुन्हा डॉक्टरकडे घेऊन गेलो. मग त्यानंतर तिथं काय म्हणतात तिथं एक्सरे केला, मग तिथं ब्लड टेस्ट वगैरे केलं, तसं रिपोर्ट आले तसं नॉर्मलच आहे. डॉक्टर म्हणाले की जर हाताचं अजून पेन राहिला तर तसं एकदा आपण MRI करू, कुठे काय लागलं तर आतून आपल्याला माहिती पडेल. त्यासाठी त्या ते I think next वीकची गोष्ट आहे असं बघायला तर. त्या सर्व गोष्टी घडल्या. आता ती पहिल्यापेक्षा खूप बेटर आहे, ते खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे मग आपला गावचा प्लॅन पण फसला, सर्वच फसला ॲक्च्युली, कुठेच नाही कुठं झालं. आणि I think so मी जेव्हापासून youtube सुरू केलं आहे, 3 का 4 वर्ष आली असतील, हा माझा सर्वात मोठा ब्रेक आहे. त्याच्या आधी पण ब्रेक घेतला होता, पण नॉर्मली ब्रेक घेतला 10-12 दिवसाचा, पण हा ऑलमोस्ट माझा मोठा ब्रेक आहे 3 महिन्याचा. मला ते भीती वाटते की माझ्या ते व्हिडिओ मी जे टाकीन ते चालतील की नाही चालतील, I don't know, कारण माझं चॅनल ऑलमोस्ट डेड झालं आहे. पण तरी तुमच्या लोकांना सपोर्ट माझ्याबरोबर आहे म्हणून मला खूप बरं वाटतं आहे. इंस्टाग्रामवरसुद्धा मला मी जेव्हा टाकलं होतं की असं झालं आहे, तर खूप लोकांनी मला विशेषसाठी मेसेज केले, DM केले, व्हॉट्सअप मेसेज केले, आपल्या माझ्या कम्युनिटी पोस्टवरसुद्धा त्यांनी खूप विशेष दिले. खूप खूप खरं बोलतो तुमच्यावर खूप आभार, कारण तुमचे विशेषच आहेत, आईवडिलांचा आशीर्वाद आहे आणि देवाची कृपाच आहे जी मी आज जरा खूप म्हणजे रिकवर झालो आहे. माझ्या बायकोला काही मेजर झालं नाही, माझी मुलगी एकदम सेफली आहे, सिरियसली बोलतो आणि काय नाही. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर तुम्हाला कळलंच आहे की आपलं का नाही आपले व्हिडिओ होते म्हणून त्यासाठी. तर आता मी जसं मी रिकवर होईन पूर्णपणे, कारण डॉक्टरला आता पुन्हा मला मंडेला ब्लड टेस्ट करून परत पुन्हा डॉक्टरला दाखवायचं आहे. मग डॉक्टर काय बोलेल ट्रॅव्हल करू शकतो की नाही ते आपल्याला माहिती पडेल. कदाचित मी 1-2 महिने अजून मोटो ब्लॉग करू शकणार नाही, कारण पूर्ण स्टेबल व्हायला पाहिजे. हां, गाडीने ट्रॅव्हल वगैरे करेन असा माझा विचार आहे. तर मी ऑफकोर्स याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल ना, कदाचित अनंत चतुर्दशी जे असते, म्हणजे मोठे गणपती जातात 11 दिवसाचे, तेव्हा ते आपलं आणि आपण राहतो गिरगावमध्ये, तर माझ्या गल्लीच्या माझ्या गेटच्या बाहेरूनच सर्व गणपती जातात मोठं मोठं गणपती. तिकडे फक्त उभं आपण शूट केलं तर तुम्हाला कदाचित तुम्हाला मी दाखवीन, तेच तुम्हाला कदाचित पाहायला मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर कदाचित मी 21 सप्टेंबरला गावी जायचा विचार करतो आहे. म्हणजे आई बोलते आता तू ओके आहेस, बायको पण ओके आहे, तर मी आता गावी पुन्हा जाते त्यासाठी. तर मी कदाचित आईला सोडायला जाईन गावी आपलं, ऑफकोर्स कारने जाणार आहे मी आणि आई. तर मी तिकडे 8 दिवस राहणार आहे, असं माझा प्लॅन सध्या आहे. आणि मग पुन्हा बॅक टू मी एकटा येईन मी गाडी घेऊन. तर तेव्हा मी थोडेफार आपले मुंबई गोवा हायवे म्हणा, मग निसर्ग म्हणा, हे तुम्हाला पाहायला मिळेल, if everything goes as per plan. कारण मी कारण लास्ट 3 महिन्यापासून प्लॅन करतो आहे आणि एक पण प्लॅन आपल्या सक्सेसफुल होत नाही आहे. त्यासाठी तर फक्त प्रे करा की हे सर्व पुढे जे प्लॅन करतो आहे हे सक्सेसफुल होऊ दे, फक्त तुम्ही प्रे करा आणि काही नको. त्याच्यानंतर माझं प्लॅन आहे आपलं कोकण कोस्टल राईड करायचं. हे मी मंथ ऑफ मेमध्ये ठरवलं होतं, पण तेव्हा कसं पूर्ण आपला मंथ ऑफ मेमध्ये तो माहिती आहे कोकण पूर्ण उजाड असतं, हिरवगार कुठेच नसतं, म्हणून तर तेव्हा करणार काय पॉईंट म्हणून विचार केला तर पाऊस जरा जाईल, लाईक ऑक्टोबरमध्ये पाऊस जाईल, तर म्हणजे फुल्ली पाऊस जाईल, तर आपण कदाचित नोव्हेंबरमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये किंवा दिवाळी सुट्टीमध्ये आपण कोकण कोस्टल राईड करायचा प्लॅन करतो आहे. म्हणजे इकडून जाऊन आपण डायरेक्ट गोवापर्यंत पुढे कर्नाटक बॉर्डर आपण घ्यायचा विचार करतो आहे, लाईक केरला वगैरे आपण विचार नाही, केरला कर्नाटक बॉर्डर म्हणतो मी, केरला वगैरे विचार करतो आहे, की म्हणजे गोवाच्या पुढे केरला वगैरे आपण जायचा विचार करतो आहे कोस्टल रोडने. बघू आता आपण तो जरा प्लॅन आखला पाहिजे यासाठी. मग त्यानंतर मला अजून विशाखापट्टणमचे वगैरे राईड करायचे आहेत, आउट ऑफ महाराष्ट्राला राईड करायचे आहेत. ते साऊथ इंडिया राईडला तुम्ही लोकांनी जे प्रेम द्या ते खूप खूप आभार. असं बाकीच्या राईडला पण प्रेम द्या. आता मोटो ब्लॉगिंगमध्ये जास्त मला हे करायचं, आता मोटो ब्लॉगिंगमध्ये जास्त मला घुसायचा विचार करतो, पण त्यासाठी फिटनेस खूप गरजेचं आहे. डॉक्टर ते म्हणाले फिट राहा, फिट राहिलं तर खूप पुढे अजून खूप वर्ष मी ब्लॉगिंग करू शकतो, म्हणजे मोटो ब्लॉगिंग करू शकतो त्यासाठी, आणि काही नाही. कारण मला ते मोटो ब्लॉगिंग माझं पहिल्यापासून प्रेम होतं, फ्रॉम कॉलेज डेज फ्रँकली बोललं तर त्यासाठी. तर मंडळी आता मी व्हिडिओ संपवतो. तर व्हिडिओ संपता संपता मी तुमच्या सर्व लोकांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. ऑफकोर्स आईवडिलांचा आशीर्वाद आहे, देवाची कृपा आहे, तर माझे मित्रपरिवार जे आहे, इतर मित्रपरिवार जे आहे, ज्यांनी मला खूप सपोर्ट केला माझ्या आजारपणामध्ये, मला खूप हेल्प केली म्हणा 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 प्लस माझ्या बायको टाईमला पण उभे राहिले होते, त्यांना खूप खूप आभार. प्लस माझे बहीण, माझा भाचा, माझे भाऊजी वगैरे, त्यांचे पण खूप खूप आभार, सर्वांचे खूप खूप आभार, ज्यांनी मला सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलं. तर असंच मला तुमचं प्रेम वगैरे असंच राहू दे. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा आणि नक्कीच काळजी घ्या. चला.